धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील मोजे मोहा येथील ग्रामपंचायत मध्ये भ्रष्टाचार झालाय, याची चौकशी व्हावी यासाठी निवेदन दिले होते आणि चौकशीही झाली, मात्र कारवाई होत नाही. यासाठी मोहा येथील काही नागरिक आहेत जे आमरण उपोषण करत आहेत, त्यांच्या मागण्या काय आहेत ते थेट जाणून घेऊया. काय मागणी आहे उपोषणाला बसला तुम्ही?
घनकचरा योजनेमध्ये एकोणचाळीस लाख सत्त्याण्णव हजार सहाशे पासष्ट रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे.
हा,
त्याच्यामध्ये चार पाच महिन्यापासून आमची मागणी आहे. त्याचा पंचनामा झाला आहे, अहवाल दिला आहे, कबुली दिली आहे बुवा भ्रष्टाचार झाला आहे म्हणून, पण त्याच्यावर आणखीन काही कारवाई झालेली नाही. कलेक्टर ऑफिसला येऊन आम्ही कलेक्टरला भेटून गेलो होतो. त्यांनी शिओला फोन केला होता. शिओने त्याच्यावर काही अजूनही कारवाई केली नाही.
कोण भ्रष्टाचार केलाय?
सरपंच, ग्रामपंचायत.
हा, काय मागणी काय तुमची आता?
मागणी आता आमचं ते ह्याची पूर्ण चौकशी होऊन दोषीवर कार्यवाही व्हावी.
आणि मागणी जर पूर्ण झाली नाही तर?
आत्मदहनाचा इशारा देणार पुन्हा.
आता हे ठाम भूमिका आमची, आम्ही इथून उठणारच नाही.
उपोषणात उपोषण तर ठामच आहे. त्याच्यामध्ये काही यांनी नाही निर्णय घेतला तर पुन्हा आत्मदहनाचा इशारा देणार आम्ही.
हम्म
आमची मागणी आहे कलेक्टर साहेबाला, बाबा ह्याची चौकशी झालेली आहे, ह्याच्यावर कारवाई सरपंच, गुत्तेदार आणि ग्रामसेवक कठोरतेनं कारवाई करावी.
हम्म
सरपंच एकतर सहा सहा महिने मोहात नाही, सही नमुना दुसराच करतो. ह्याच्यावर काय म्हणजे ग्रामसेवक सुद्धा ह्याची दखल घेत नाही.
हम्म
त्याला ग्रामसेवक आणि सरपंचाचे पती हीच काय ते भ्रष्टाचार करते. सरपंच <coughs> सही सुद्धा सरपंच करीत नाही. ह्याची C C T V footage footage पंचायतमध्ये आहे, ती चेक करून ह्याच्यावर कठोर कारवाई करावी, एवढीच आमची मागणी आहे.
नाव सांगा.
अतुल दत्तात्रय मडके.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.